नमस्कार, मी डॉक्टर मोनाली संदीप कुमार साळुंखे. आजच तुमची COMBINEची पूर्वपरीक्षा पार पडलेली आहे आणि या परीक्षेमध्ये Science या टॉपिकवर जे प्रश्न विचारले गेलेले होते ते अत्यंत फॅक्च्युअल आणि साधे होते. या सर्व प्रश्नांचं ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि आपण सुरुवात करणार आहोत पहिल्या प्रश्नापासून. त्याआधी माझं Science ऑल इन वन हे जे पुस्तक आहे त्याची सेकंड आणि थर्ड एडिशन बाजारात उपलब्ध आहे. याचबरोबर बायोटेक्नॉलॉजीचं पुस्तक आणि त्याची सप्लिमेंटसुद्धा बाजारात उपलब्ध करून दिली गेलेली आहे. याच्याशी संबंधित जो संपर्क आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरसहित दिलेला आहे, त्याच्याशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही संबंधित पुस्तक घरपोच उपलब्ध करून घेऊ शकतात. याचबरोबर माझं जे ॲप आहे त्याच्यात आठ हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी हे डाउनलोड केलेलं आहे. अनेक वेगवेगळे कोर्सेस मी आता पुन्हा Science अँड टेक्नॉलॉजीशी संबंधित सुद्धा इथे ॲड केलेले आहेत, ते तुम्ही जरूर पाहावेत आणि या ॲपला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. So we'll start from this question. हा पहिला प्रश्न आहे Science या टॉपिकमधला आणि हा जो प्रश्न आहे तो आपण इथे आता बघणार आहोत. ब्रॉन्झ हा खालील धातूंचा मिश्र धातू आहे. कोणत्या? सीओ आणि एस एन प्रत्येकाला माहिती आहे. द्रव्याची संकल्पना या चॅप्टर अंतर्गत आपण संमिश्रांची काही उदाहरणं आणि त्यांचे उपयोग घेतले होते. तर याच्यात सीयू एटी पर्सेंट असतं आणि एस एन ट्वेंटी पर्सेंट असतं, त्यामुळे हा ब्रॉन्झ ॲलॉय तयार होतो. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेणार आहोत. हा प्रश्न आहे रासायनिक उद्योगांमध्ये झिओलाइटचा उपयोग कसा केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपल्या पुस्तकात मूलद्रव्यांचं आवर्ती वर्गीकरण आणि मूलद्रव्यांविषयी अधिक या चॅप्टरमध्ये मिळणार आहे. इथे आपण सिलिकेट्स बरोबर झिओलाइट या विशिष्ट ॲल्युमिनोसिलिकेटचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. हे ऋणप्रभारित ॲल्युमिनोसिलिकेट आहे आणि ते पेट्रोकेमिकल क्षेत्रामध्ये कॅटलिस्ट म्हणून वापरलं जातं. पेट्रोकेमिकल क्षेत्रामध्ये उत्प्रेरक कॅटलिस्ट म्हणून वापरलं जातं. आणि आता पुन्हा आपण प्रश्नाकडे वळलो तर इथे आपल्याला उत्प्रेरक हा ऑप्शन दिसतो आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. How many grams of hydrogen can be obtained from two moles of formaldehyde considering hundred percent reaction and recovery? तर हा मोल ही कॉन्सेप्ट जर तुमची क्लिअर असेल तर तुम्हाला इझिली याचा आन्सर देता येणार आहे. पुन्हा द्रव्याची संकल्पना या चॅप्टर अंतर्गत आपण अशी अनेक विविध उदाहरणं सोडवलेली आहेत. याच बेसिसवर आपल्याला याचं पण आन्सर देता येणार आहे. फॉर्मॅल्डिहाइडचं केमिकल फॉर्म्युला तुम्हाला माहिती पाहिजे, ते आहे H C H O, C H two आहे ना. तर याचा अर्थ प्रत्येक रेणूमध्ये दोन हायड्रोजनचे अणू आहेत, टू हायड्रोजन मॉलिक्युल्स आहेत. कोणत्याही पदार्थाच्या एक मोलमध्ये, हे पहा हा जो ॲव्होगॅड्रो नंबर आहे six point zero two two into ten raise to twenty three रेणू असतात, बरोबर. तर हायड्रोजनचे अणुवस्तुमान प्रतिमोल अंदाजे एक ग्रॅम आहे, म्हणून फॉर्मेल्डिहाइडच्या एक मोलमध्ये किती हायड्रोजन अणू येतील? दोन हायड्रोजन अणू. आणि आपल्याला विचारलं की फॉर्मेल्डिहाइडच्या दोन मोलमध्ये किती हायड्रोजन आहेत, तर चार हायड्रोजनचे अणू, म्हणजे चार ग्रॅम हायड्रोजन तिथे असेल. चार हायड्रोजनचे अणू म्हणजे चार ग्रॅम हायड्रोजन तिथे असेल. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार ग्रॅम हायड्रोजनचे अणू असणार आहेत. Okay, option number three will be right answer for this question. आता आपण पुढे वळणार आहोत, पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. हा प्रश्न आहे शैवाळाशी संबंधित म्हणजे अल्गीशी संबंधित. हा प्रश्न आहे वनस्पती वर्गीकरणामधला. प्लांट क्लासिफिकेशनमध्ये जेव्हा आपण थॅलोफायटा हा पहिला गट बघतो, त्या थॅलोफायटाचं बेस्ट एक्झाम्पल आपण अल्गी हे देतो आणि अल्गी जे आहेत ते फोटोसिंथेटिक पिगमेंट्सच्या आधारावर पुन्हा क्लासिफाय केले जातात. क्लोरोफायसी, झांथोफायसी, फिओफायसी, बरोबर ना? इथे रोडोफायसी, त्यांच्यामध्ये on the basis of pigments present in them आणि ह्या पिगमेंट्स जे असतात ते फोटोसिंथेसिस करतात. तर फोटोसिंथेटिक पिगमेंट्स जे आहेत त्यांच्या आधारावर आपण हे क्लासिफिकेशन करतो आणि त्याच्यातलं क्लोरोफायसी, फिओफायसी, रोडोफायसी, झांथोफायसी या अल्गल ग्रुपमधले एक्झाम्पल्स कुठले आहेत हा प्रश्न विचारलेला आहे. तर क्लोरोफायसीमध्ये म्हणजे आपण आता सांगू शकतो क्लोरोफायसीमध्ये स्पायरोगायरा, फिओफायसीमध्ये सरगॅसम, रोडोफायसीमध्ये पॉलिसायफोनिया आणि झांथोफायसीमध्ये बॉट्रिडियम हे आपण सांगू शकतो, कारण आपण वनस्पती वर्गीकरण आणि प्राणी वर्गीकरण हे बाय हार्ट केलेलं आहे म्हणून. तरीही पुस्तकाचा आधार आपण जर घेतला तर क्लोरोफायसी जे आहेत यांच्यामध्ये ग्रीन पिगमेंट्स असतात. या ग्रीन पिगमेंट्स असणाऱ्या क्लोरोफायसीचं बेस्ट एक्झाम्पल आहे Spirogyra. This time they have asked Spirogyra, next time they can ask other examples. तर you should know Chara, Chlamydomonas, Volvox, Ulothrix वगैरे वगैरे हे सुद्धा क्लोरोफायसीच्या अंतर्गत येतात. याच्यात बेस्ट एक्झाम्पल स्पायरोगायरा आहे, तर हे स्पायरोगायरा आन्सर क्लोरोफायसीचं आहे. फिओफायसी जे आहे यांच्यामध्ये ब्राऊन अल्गी म्हणजे ब्राऊन पिगमेंट्स असतात, याच्यात सरगॅसम हे बेस्ट एक्झाम्पल आहे त्याचं, इथे सरगॅसम आहे. रोडोफायसीमध्ये पॉलिसायफोनिया आहे जे पर्यायांमध्ये दिले गेलेलं आहे एक्झाम्पल्स. आणि झांथोफायसी जे आहे, झांथोफायसी आपण पिवळ्या हिरव्या शैवालांना म्हणतो, तर ते बट्रिडियम ग्रॅन्युलॅटम हे त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. तर या ठिकाणी आपण पुन्हा प्रश्नाकडे वळलो तो will get the answer according to this match, बरोबर? क्लोरोफायसी, स्पायरोगायरा, बरोबर? इथंच आपल्याला आन्सर मिळून गेले, कारण थ्री पहिल्याचं ऑप्शन एचं ऑप्शन थ्री असणारा एक एकच पर्याय आहे. इथं वेळ दवडायचा नाही आहे तुम्हाला, पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे. फिओफायसी सारगॅसम, रोडोफायसी आहे <clears throat> पॉलिसायफोनिया आणि झांथोफायसी आहे Botrydium. Okay, so your answer will be option number three. पुढचा प्रश्न आहे, कळतंय प्रत्येकाला? पुढचा प्रश्न आहे, याचा option number three will be the right answer for this question. Okay, all right, so will go ahead. <coughs> खालीलपैकी कोणाला फळ पिकवणारं संप्रेरक म्हटलं जातं? तर वनस्पतींची वाढ व विकास म्हणजे प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट याच्यामध्ये रेग्युलेशन, जे प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्या प्रकारचे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स बघतो, बरोबर? तर ग्रोथ इनहिबिटर्स आणि ग्रोथ रेग्युलेटर्स म्हणजे ग्रोथ प्रमोटर्स पण आपण त्याच्यामध्ये बघतो. तर काही ऑक्झिन्स, जिब्रेलिन, सायटोकाइन्स आणि इथिलिन या चारहींना आपण तिथे अभ्यासतो आणि त्याच्यामध्ये इथिलिनला तुम्हाला पिकवणारा संप्रेरक म्हणतात, हे मी तिथं प्रत्येक वेळी एम्फेसाईज करत असते जेव्हा मी शिकवते किंवा पुस्तकात पण मी एम्फेसाईज केलेलं आहे, त्याला बोल्ड केलेलं आहे मी, बरोबर? तर इथिलिन हा एकच वायुरूप संप्रेरक आहे एकच वायुरूप संप्रेरक आहे, गॅसियस हॉर्मोन आहे तो आणि यालाच पिकवणारा संप्रेरक म्हटलं म्हटलं जातं. ते याला जेव्हा कुठल्याही फळाला पिकवायचं असेल, फॉर एक्झाम्पल द्रा कोणतंही फळ, त्या फळ फळावर जर इथिलिनचा मारा केला तर ते फळ लवकर पिकतं. That's why it is called as पिकवणारा संप्रेरक, ripening hormone. Okay, so your answer here will be ethylene. Option number three will be your answer. Okay, आता पुढचा प्रश्न आहे, वनस्पती रोग आणि रोगकारकांच्या जोड्या इथे द्यायच्या आहेत. मराठीत वाचायचं नाही, हा प्रश्न कन्फ्यूज करणार आहे, इंग्लिशमध्ये जायचं आहे. प्लांट डिसिजेस दिलेले आहेत आणि कॅज्युअल कॉझेटिव्ह एजंट्स दिलेले आहेत इथे. तर हे कॅज्युअल एजंट्स म्हणजे कॉझेटिव्ह एजंट्स आहेत. तर याच्यामध्ये यावेळी त्यांनी एकाच प्रकारच्या रोगांवर रोगावर कॉन्सन्ट्रेशन केलं, म्हणजे कोणत्या प्रकारचा रोग, फंगल डिसिजेस. इतर वेळी व्हायरल, बॅक्टेरियल, फंगल असे वेगवेगळे डिसिजेस त्यांनी दिलेले होते. यावेळी फक्त त्यांनी फंगल डिसिजेस दिलेले आहेत. तर if we see loose smut of wheat, black stem rust of wheat, tikka disease of groundnut, leaf spot of turmeric, तर ह्या सगळ्यांचे आन्सर्स म्हणजे त्या तीन आन्सर्स तरी आपल्या पुस्तकात आहेत. लूज स्मट ऑफ व्हीट हा उस्टिलॅगोमुळे होणारा डिसीज आहे. उस्टिलॅगो ही बुरशीची एक जात आहे आणि यामध्ये उस्टिलॅगो सेगेटम असू शकतं किंवा टिट्रिका असू शकतं, पण उस्टिलॅगो आहे म्हणून we can easily match this with causative agent. Black stem rust of wheat जो आहे तो आपण पुस्तकात दिलेला आहे. Black stem rust of wheat जो आहे, रस्ट ऑफ व्हीट, तो पुक्सिनिया ग्रॅमिनिस टिट्रिकायमुळे होतो. पुक्सिनिया ग्रॅमिनिस टिट्रिकाय आहे का? पुक्सिनिया ग्रॅमिनिस इथे आहे म्हणून we can match this with this causative agent. Tikka disease of groundnut, तर हा कॅज्युअल एजंट आहे. पुढे tikka disease of groundnut आपण बघा बघणार आहोत. हा आहे टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट, दिसतोय प्रत्येकाला? टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट जो आहे त्याचा आन्सर आहे सर्कोस्पोरा पर्सोनॅटो. या सर्कोस्पोरा पर्सोनॅटामुळे, या डि बुरशीमुळे होणारा हा डिसीज आहे आणि हा पण पुन्हा पर्यायांमध्ये आपल्याला दिलेला आहे. तर here you can see Cercospora personata, याला सर्कोस्पोडियम पर्सोनॅटम म्हटलं त्यांनी, पण you can guess accordingly, बरोबर. आणि लीफ स्पॉट ऑफ टर्मरिक त्यांनी विचारलेला आहे, जो पुस्तकात नाही आहे, पण आपल्या पुस्तकात लीफ स्पॉट ऑफ राईस आहे. दोघांचे कॉझेटिव्ह एजंट्स वेगवेगळे आहेत, पण इथे at least three we know, तर fourth we can automatically tick or match. तर हे आहे टॅफ्रिना मॅक्युलन्स. तर या प्रकारे जर आपण इथे मॅच केलं तर we can get the answer according to this match will be loose smut of wheat, Puccinia graminis. चार, तर इथे चार पर्याय, पहिला असणारा एकच पर्याय म्हणून पटकन टिक करायचा आहे, तरी पण you can check. चार सॉरी तीन तीन लूज स्मट ऑफ व्हीट आहे, उस्टिलॅगो तीन, black stem rust of wheat आहे. हे पहा, या ठिकाणी घाई करायची नाही. Loose smut of wheat, rust of wheat फक्त इथे ब्लॅक स्मट, हे पहा या ठिकाणी त्यांनी जेव्हा black stem rust of wheat म्हटलंय तेव्हा तुम्हाला लगेच इमिजिएटली कन्फ्युजन होण्याची शक्यता असेल. Black stem rust of wheat इथे महत्वाचं आहे. रस्ट ऑफ व्हीट इथे दिलेला आहे आपण बघा, रस्ट ऑफ व्हीट, फक्त rust of black stem rust of wheat काय आणि रस्ट ऑफ व्हीट काय, ते प्युक्सिनिया ग्रॅमिनिस टिट्रिकायमुळे होतो तो. ओके, तर इथे पुक्सिनिया ग्रॅमिनिस टिट्रिकाय हा तीन चार टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट आपण सर्कोस्पोडियम पर्सोनॅटा बघितलंय, सर्कोस्पोडियम पर्सोनॅटा बघितलंय आणि लीफ स्पॉट ऑफ टर्मरिक आपण इथे टिक केलंय. मग टॅफिरिना टॅफ टॅफ्रिना मॅक्युलन्स हा त्याचा पॉझिटिव्ह एजंट आहे. तर अकॉर्डिंग टू this तीन चार दोन एक, तीन चार दोन एक म्हणजे option will be this three. तर third option will be right answer for this question we can say. Okay, आता आपण पुढे जाणार आहोत. आता पुढचा प्रश्न आहे Chemistry शी संबंधित, खालील विधानं चूक की बरोबर ते सांगायचे. याच्यामध्ये सोलर पी व्ही आणि सोलर औष्णिक, म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण बघू सोलर पी व्ही आणि सोलर थर्मल या दोन प्रकारच्या सौर ऊर्जा <coughs> ऊर्जेशी संबंधित हे प्रश्न इथे आहेत. म्हणजे सौर ऊर्जा जी आहे त्याच्यामध्ये सौर उपकरणं असतात दोन प्रकारची. याच्यात सौर हिटिंग सोलर हिटिंग डिव्हाइस असतो एक आणि सोलर फोटोव्होल्टिक डिव्हाइस असतो. सोलर हिटिंग डिव्हाइसमध्ये सोलर एनर्जीचं रूपांतर हीट एनर्जीमध्ये होतं आणि सोलर फोटोव्होल्टिक डिव्हाइसमध्ये सोलर एनर्जीचं रूपांतर विद्युत ऊर्जेत म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होतं. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पुस्तकात आपण दिलं आहे. कार्बन आणि त्यांची संयुग, हायड्रोकार्बन्स, नैसर्गिक संसाधनं जेव्हा आपण बघतो तेव्हा पान क्रमांक दोनशे सत्तेचाळीसवर आपण याचा आन्सर बघतो. आणि <clears throat> आता जर आपण प्रश्नाकडे वळलो परत तर आपल्या लक्षात येईल की सोलर पी व्हीमध्ये फोटोव्होल्टिक, हे पहा, सोलर फोटोव्होल्टिक डिव्हाइसमध्ये सौर ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होतंय, बरोबर. तर सौर फोटो सोलर फोटोव्होल्टिकमध्ये सोलर रेडिएशनचं कन्व्हर्जन होतं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये आणि थर्मलमध्ये सोलर रेडिएशन एनर्जीचं कन्व्हर्जन होतं हीट एनर्जीमध्ये. ओके, तर हे दोघंही बरोबर आहेत. बट here third ॲसर्शन, जैविक पदार्थांमध्ये फक्त नायट्रोजन असतो. तर हे तिसरं स्टेटमेंट जे आहे, जैविक पदार्थ म्हणजे बायोमास, बायोमास मटेरियलमध्ये नायट्रोजन असतो असा प्रश्न नाही, नायट्रोजनच असतो, फक्त नायट्रोजन असतो का नाही, कार्बन असतो, पाणी असतं, इतर एलिमेंट्स असतात. So this is not the right statement. इथं फक्त स्टेटमेंट असं असतं की बायोमासमध्ये नायट्रोजन असतो, तर we could have say it is true, but they have asked only nitrogen present in them, then this is false statement because biomass contains in other elements also rather than nitrogen. Nitrogen त्यांच्यात असतोच, पण कार्बन, पाणी आणि इतर एलिमेंटसुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात, म्हणून हे स्टेटमेंट इथे बरोबर नाही आहे. तर पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे, दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे, तिसरं स्टेटमेंट मात्र बरोबर नाही. म्हणून या ठिकाणी बरोबर बरोबर चूक असा पर्याय जो आहे ट्रू ट्रू फॉल्स, तो पर्याय इथे योग्य आहे. ट्रू ट्रू फॉल्स असणारा पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणून option number two will be right answer for this question. पुढे बघणार आहोत आपण पिस्टन जो आहे म्हणजे दट्ट्या, तो बॅक अँड फोर्थ केल्यानंतर द्रव असलेल्या सिलेंडरमध्ये कोणत्या प्रकारचा तरंग निर्माण होईल? म्हणजे साऊंड वेव्ह, साऊंडशी संबंधित हा प्रश्न. साऊंड चॅप्टरमध्ये आपण फिजिक्समध्ये जेव्हा साऊंड हे चॅप्टर बघतो त्याच्यामध्ये साऊंड वेव्स ज्या असतात त्या लॉन्जिट्युडनल वेव्स आणि बघा आपण इथंच बघणार आहोत लॉन्जिट्युडिनल वेव्स आणि ट्रान्सव्हर्स वेव्स अशा दोन प्रकारच्या वेव्स असतात. लॉन्जिट्युडिनल वेव्स केव्हा तयार होतात? माध्यमातील कणांच्या हालचालीची दिशा आणि तरंगांची दिशा या सारख्याच किंवा समांतर असतील तर लॉन्जिट्युडिनल वेव्स तयार होतात. आणि या जेव्हा माध्यमाच्या कणांच्या हालचालीची दिशा ही क्षितिज लंब आणि तरंगाच्या प्रसारणाची दिशा ही क्षितिज समांतर असेल, म्हणजे दोन्ही दिशा परस्परांना लंब असतील तर त्यावेळी अवतरंग तयार होतात, म्हणजे ट्रान्सव्हर्स वेव्स तयार होतात. आता पिस्टन जर आपण बघितलं तर हा जो पिस्टन आहे तो पिस्टन बॅक अँड फोर्थ म्हणजे असा, म्हणजे दोघंही दिशा समांतर आहेत, म्हणून या प्रकारची जी वेव आहे ती लॉन्जिट्युडिनल वेव म्हणता येईल आपल्याला. ओके, ती लॉन्जिट्युडिनल वेव आहे. म्हणजे हे एक्झाम्पल जे आहे ते कशाचं आहे? ते एक्झाम्पल आहे लॉन्जिट्युडिनल वेव्स, म्हणजेच अनुतरंगाचं ते एक्झाम्पल आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, option number one will be right answer for this question. Okay, <clears throat> yes, okay, आता आपण पुढे जाणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, so here again in electromagnetic spectrum what is the wavelength range of visible light. तर वेवलेंथ रेंज इथे काय आहे ते आपल्याला विचार, अत्यंत फॅक्च्युअल प्रश्न आहे, प्रत्येक वेळी हा प्रश्न विचारला जातो. आणि जे दृश्य परारणं आपण जेव्हा बघतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनमध्ये, त्या ठिकाणी <coughs> हे जे दृश्य प्रारण असतात त्यांची ओव्हरऑल जर आपण तो पट्टा बघितला तर त्या तरंगलांबीचा टप्पा हा चारशे ते सातशे नॅनोमीटर एवढा असतो. चा four into ten raise to minus seven meter to seven into ten raise to minus seven meter. तर या प्रकारे आपण जर बघितलं या प्रश्नाकडे तर आपल्याला will get the answer इथं चारशे ते सातशे नॅनोमीटर. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ओके, आता आपण पुढे जाणार आहोत. पुढचा प्रश्न, सस्तन प्राण्यांची लक्षणं खालीलप्रमाणे असतात. बघा हा प्रश्न आहे प्राण्यांचं वर्गीकरण, म्हणजे वनस्पती वर्गीकरणानंतर इमिजिएटली प्राण्यांच्या वर्गीकरणावर त्यांनी असा पुन्हा जोड्या लावाचा प्रश्न दिला आहे, मॅच the following, म्हणजे चार प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकाच वेळी द्यायची आहेत. ओके, तर ॲनिमल क्लासिफिकेशनमधला हा प्रश्न आहे. सस्तनी प्राणी म्हणजेच कोण? मॅमल्स. मॅमल्स कुठे येतात? आपण कॉर्डेट्सला सुरुवात करतो, बरोबर ना? याच्यामध्ये युरोकॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा आणि व्हर्टिब्रेटा. पुन्हा व्हर्टिब्रेटा येतो ग्नॅथोस्टोमॅटामध्ये, म्हणजे अग्नॅथा आणि ग्नॅथोस्टोमॅटामध्ये. ग्नॅथोस्टोमॅटा पुन्हा पायसेस आणि टेट्रापोडामध्ये डिव्हाइड होतो. टेट्रापोडामध्ये पुन्हा हे मॅमल्स येतात, सगळ्यात शेवटी येतात, बरोबर ना? तर हे जे मॅमल्स आहेत त्या मॅमल्सचं कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला माहिती असले पाहिजे. म्हणजे आपण सगळ्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स बघत येतो. जेव्हा मॅमल्सच्या कॅरेक्टरिस्टिक्स बघतो तेव्हा सगळ्यात इम्पॉर्टंट फंडामेंटल कॅरेक्टरिस्टिक त्याच्यामध्ये आहे mammary glands present in them, प्रत्येकाला माहिती आहे. पण this is fundamental characteristic. Other characteristics are also I have explain in the book and those are hair present, म्हणजे स्किनवर ऑइल पिगमेंट्स असतात आणि हेअर प्रेझेंट असतात. तर अंगावर केस असतात त्यांच्या, हृदयाला तीन कप्पे असतात का? You have to decide. We are mammals, we have four chamber heart, बरोबर? थ्री चेंबर हार्ट नसतं त्याच्यामध्ये. इथंच immediately we can Choose this option, म्हणजे choose this option in the sense याला आपण कट करायचं आहे. मादीमध्ये स्तनग्रंथी असतात का? That is fundamental characteristic, that is important characteristic. आणि काही सस्तन प्राणी अंडी घालतात, तर here you can get confuse, पण many mammals can lay eggs. याचं एक्झाम्पल आहे स्पायनी अँटीटर, बरोबर ना? स्पायनी अँटीटर, डकबिल प्लॅटिपस हे आपण घेतलेलं आहे. तर जेव्हा आपण सस्तन प्राणी बघतो टेट्रापोडामधले, त्यांच्यामध्ये हे पण इथे गेल दिलंय, ह्या वर्गातील प्राणी पिलांना जन्म देतात आणि दूध स्रवणाऱ्या ग्रंथीमार्फत या पिलांचं पोषण करतात. They have mammary glands present in them. तर ही कॅरेक्टरिस्टिक महत्वाची आहे. त्यांची त्वचा जी असते ती ग्रंथीयुक्त असून त्याच्यावर केस असतात, हेअर असतात, बरोबर. <clears throat> त्यानंतर हे पहा पुढे अंडी घालणारे सस्तन प्राणी पण याच्यात मोडतात. त्याच्यात डकबिल प्लॅटिपस आहे आणि स्पायनी अँटीटर आहे. ओके, आता if we go back, अंगावर केस असतात हे पण बघितलं आपण, मादीमध्ये स्तनग्रंथी असतात हे बघितलं, काही सस्तन प्राणी अंडी घालतात याचे एक्झाम्पल्स पण आपण दिले. मात्र हृदयाला तीन कप्पे नसून चार कप्पे असतात. कुठे दिलंय मी ते? हे पहा, हृदय चार कप्प्यांचं असतं, दोन निलय आणि दोन अलिंद असतात, व्हेंट्रिकल्स असतात आणि ॲट्रियम असतात. ओके, तर यानुसार जर आपण या प्रश्नाला बघितलं तर we can get the answer immediately. अ, क आणि ड, अ, क आणि ड असणारे पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ओके, पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. पुढचा प्रश्न आहे पायसेसशी संबंधित. पुन्हा ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये या कॉर्डेट्सला सुरुवात झाली आहे, युरोकॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा आणि व्हर्टिब्रेटा. व्हर्टिब्रेटा पुन्हा ग्नॅथोस्टोमॅटा, ग्नॅथ अग्नॅथा आणि ग्नॅथोस्टोमॅटा, ग्नॅथोस्टोमॅटा पुन्हा पायसेस आणि टेट्रॅपोडा. पायसेसमध्ये आता आपण आलो आहोत मासे. मासे म्हणजे कोणते मासे? खाऱ्या पाण्यात आणि गोड्या पाण्यात राहणारे मासे. दोघांना आपण दोघांनाही आपण पायसेस या वर्गांतर्गत अभ्यासत असतो. त्याच्यात कॉन्ट्रिक्थायसेस आणि उस्टिकथायसेस असे दोन प्रकारचे मासे प्रेझेंट असतात. दोघंही क्लासेस पण येणारे जे मासे असतात ते मोडतात. आणि या पायसेसचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आपल्याला माहिती असतील तर आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार आहोत. ते पूर्णतः जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेले असतात का? हो, Pisces are always present in water, whether they are Chondrichthyes, whether they are Osteichthyes, rather ते पाण्यातच राहतात, त्यांना त्यामुळे वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक त्यांच्यामध्ये बघायला आपल्याला मिळतात. खाऱ्या पाण्यात राहू शकतात, गोड्या पाण्यात राहू शकतात, पण ते पाण्यातच राहतात, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यांचं हृदय तीन कप्प्यांचं असतं का? Here you will have to concentrate on chamber of heart, बरोबर? चेंबर्स ऑफ हार्ट, किती हार्टचे चेंबर कोणामध्ये आहे यानुसार जर तुम्ही अभ्यास केलेला असेल तर दोन ते तीन प्रश्नांचं उत्तर आज तुम्ही देऊ शकला असतात. एनिवेज तुम्हाला माहितीच असेल ते, हृदयात तीन कप्पे असतात का? पायसेसमध्ये हृदयाला दोन कप्पे असतात, बरोबर ना? माशांमध्ये दोन कप्पे असतात, हे आपण कुठे इथे बघितलेलं आहे.
आणि सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये पण. पण या ठिकाणी त्याला एक्सप्लेन केलेलं आहे आपण. हे शीतरक्ताचे प्राणी आहेत. Yes, they are cold blooded animals. Their body is covered with scales का? Yes, they have placoid scale. Either they have placoid scale or they have cycloid scale. त्याच्यामध्ये जे कॉन्ड्रिक्थायसेस आणि उस्टिक थायसेस असतात, according to their super class किंवा त्या according to their further classification, त्यांच्यामध्ये प्लॅकॉइड क्रेस्ट आपल्याला स्केल दिसतात किंवा मग सायक्लॉइड स्केल दिसतात, बरोबर. कॉन्ड्रिक्थायसेसमध्ये प्लॅकॉइड दिसतात, उस्टिक थायसेसमध्ये सायक्लॉइड दिसतात. तर यांच्यामध्ये सायक्लॉइड स्केल दिसतात, म्हणजे त्यांच्यामध्ये खवले असतातच. तर ते पूर्णतः जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेले असतात का? हो. त्यांना हृदयाचे तीन कप्पे असतात का? नाही, त्यांना दोनच कप्पे असतात. ते शीतरक्ताचे प्राणी आहेत का? हो. ते कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स आहेत. त्यांच्या शरीरावर खवले असतात का? हो. त्यांना प्लॅकॉइड किंवा सायक्लॉइड खवले असू शकतात. ओके, म्हणून हे पण बरोबर आहे. कॉन्ड्रिक्थायसेसमध्ये प्लॅकॉइड, उस्टिक थायसेसमध्ये सायक्लॉइड. तर यांच्या शरीरावर खवले असतात, अ, क आणि ड, बरोबर. प्लॅकॉइड, सायक्लॉइड खवले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर हे स्केल्स आहेत, लक्षात ठेवायचं आहे. अ, क आणि ड योग्य असणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number three. Okay, am I right? हे चूज करताना एक्सप्लेनेशन तर मी दिलेलंच आहे तुम्हाला, फक्त ब बरोबर नाही, अ, क आणि ड बरोबर आहे. Okay, now will go ahead with the next question. हायड्राच्या निमॅटोब्लास्टमध्ये सापडणाऱ्या विषाचं नाव काय? ह्यावेळी त्यांनी थोडा आणखी खोलावर जाऊन प्रश्न विचारलेले आहेत. आपण सिलेंट्रेटा म्हणजे निडारिया हा जो संघ बघतो, फायलम बघतो वनस्पती वर्ग प्राणी वर्गीकरणामध्ये, वनस्पती वर्गीकरणानंतर आपण प्राणी वर्गीकरणाला सुरुवात करतो आणि मग नंतर आपण वेगवेगळे संघ बघतो. प्रोटोझोआ, प्रोटोझोआ आपण इकडे बघितलंय सजीवांच्या वर्गीकरणामध्ये, सजीवांच्या जगमध्ये. त्यानंतर <clears throat> Porifera, Coelenterata, Coelenterata आपण सिलेंट्रेटाला आपण निडारिया म्हणतो. निडारिया का म्हणतो? कारण त्याच्यात निडोब्लास्ट पेशी असतात. ह्या निडोब्लास्ट पेशीमध्ये निमॅटोसाइट्स नावाच्या किंवा निमॅटोब्लास्ट नावाच्या सेल्स असतात आणि ह्या सेल्समध्ये पॉयझन असतं आणि या पॉयझनमुळे त्या स्टिंगिंग कॅप्सूल एखाद्या प्रेला जेव्हा कॅच करतात तेव्हा त्या कॅच करून ते विष त्यांच्यात टाकतात आणि म्हणून they can catch the prey, catch the prey, बरोबर. तर हे विष कोणतं असतं यावेळी असा प्रश्न विचारला गेलेला आहे. आपण पुस्तकात जेव्हा बघतो या हायड्राला, तर संघ सिलेंट्रेटामध्ये निडारियामध्ये हा जो हायड्रा आहे, it can be hydra, it can be Aurelia, it can be Obelia, any kind of animal if we say सिलेंट्रेटामध्ये येणार आहे, त्यांच्यामध्ये निडोब्लास्ट पेशी असतातच, म्हणून that's why they have come under, they have included in Cnidaria phylum, बरोबर ना. तर याच्यात स्पेसिफिकली त्यांनी हायड्राच्या बाबतीत विचारलं की you should understand की त्या हायड्रामध्ये निमॅटोसाइट्स असतात आणि या निमॅटोसिस्ट नावाच्या ज्या पेशी असतात, स्टिंगिंग कॅप्सूल जे असतात, त्यांच्यामध्ये विष असतं हिप्नोटॉक्झिन नावाचं. आपण पुस्तकात लिहिलेले मेन्शन केलेलं नाही आहे, पण त्याच्यात असतं हिप्नोटॉक्झिन नावाचं विष. ओके, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे हिप्नोटॉक्झिन नावाचं टॉक्झिन असतं त्यांच्यामध्ये आणि त्याच्यामुळे they can catch the prey easily.
आता या खालीलपैकी कोणती लस त्वचेच्या थरामध्ये देण्यात येते? ॲक्च्युली हा प्रश्न आता कन्फ्यूज करणार आहे. याच्यात बी सी जी हे आन्सर आहे, तुम्ही लिहून घ्यायचं आहे. येलो फीवरमध्ये सुद्धा इंट्राडर्मल दिली जाते, हे बाकी इंट्रामस्क्युलर आहेत. इंट्राडर्मल येलो फीवरमध्ये पण दिली जाते असं तुम्हाला नेटवर दिसेल, पण येलो फीवरची जी इंट्रामस्क्युलर व्हॅक्सिन आहे ते अजून महाराष्ट्रात उपलब्ध नाहीत आणि त्याच्यावर काम चालू आहे. पण आत्तापर्यंत जे येलो फीवरवर इंट्रामस्क्युलर दिलं जातं, इंट्राडर्मल अजून दिलं जात नाही, तर इंट्राडर्मल फक्त बी सी जी दिली जाते सध्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून here according to that sense of हे आपण वे जर बघितलं तर B C G will be the right answer for this question, बरोबर. तर व्हॅक्सिनचे असे वेगवेगळे चार्ट्स मी आता डाउनलोड केलेले आहेत. काही फार्मसिस्ट माझ्या ओळखीचे आहेत, त्यांच्याकडून मी काही चार्ट्स आत्ताच मागवले होते आणि त्यांच्याशी मी डिस्कस केलं तेव्हा त्यांच्याकडून मला ही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. तर here answer is B C G. Yellow फीवरसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, कारण त्याच्यावर जे नवीन व्हॅक्सिन आता आलेलं आहे बाजारात रिसेंटली, ते व्हॅक्सिन इंट्राडर्मली दिलं जातं, पण ते अजून प्रॅक्टिसमध्ये नाही आहे महाराष्ट्रात तरी. म्हणून here your answer will be B C G, लक्षात ठेवायचं आहे. Okay, option number two will be the right answer for this question. पुढचा प्रश्न आहे बायोमेडिकल कचरा, म्हणजे बायोमेडिकल वेस्ट जे आहे रंगीत कोडेड पिशवी वापरून वेगळा केला जातो आणि सुरक्षितपणे त्यांची विल्हेवाट लावली जाते. कोणती रंगीत कोडेड पिशवी मानवी शारीरिक कचऱ्या कचऱ्यासाठी वापरली जाते? ते इथे रेड आहे, ते फारच फॅक्च्युअल प्रश्न आहे. रेड बॅग्स वापरले जातात याच्यामध्ये, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ओके, आहारातील प्रथिनांची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत असते? मानवी आरोग्य व रोगशी संबंधित हा प्रश्न आहे. तर ह्युमन डिसिजेस जे आहे, आरोग्य आणि रोग, ह्युमन हेल्थ अँड डिसिजेसमध्ये आपण जेव्हा रोगांचं वर्गीकरण करतो, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग, त्याच्यामध्ये कम्युनिकेबल डिसीज आणि डिसिजेस आणि non communicable diseases. Non communicable डिसिजेसमध्ये पुन्हा आपण जेव्हा जातो तेव्हा डेफिशियन्सी डिसिजेस आपण बघतो, त्यानंतर आपण मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स बघतो, काही काही ऑटो इम्युन डिसिजेस बघतो. तर हे सगळे असंसर्गजन्य रोगांतर्गत येतात, म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेसमध्ये येतात. आणि यांच्यामध्ये आपण जर वात रोग म्हणजे आर्थरायटिस बघितला तर तो इम्युनोडिफिशियन्सी डिसऑर्डरच्या अंतर्गत येतो. ओके, त्यानंतर डायबिटीज जर बघतात बघितलं तर तो मेटॅबॉलिक डिसऑर्डरच्या अंतर्गत येतो. पार्किन्सन्स हा सुद्धा मेटॅबॉलिक डिसऑर्डरचा प्रकार आहे. आणि कॉशिओरकर जो आहे तो डेफिशियन्सी डिसीज असून हा कॉशिओरकर प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो. इतर अनेक आजार किंवा इतर अनेक डिसिजेस पण मी तिथे दिलेले आहे, कमतरतेमुळे होणारे जे रोग आहेत ते पण मी तिथे दिलेले आहेत. याच्यात प्रथिनांच्या कमतरतेमुळे कॉशिओरकर हा डिसीज होतो. इतरही आहेत पण इथे कॉशिओरकर ऑप्शनमध्ये आहे. बाकीचे जे तीन आहेत ते वेगवेगळ्या मेटाबॉलिक डिसऑर्डर, इम्युनोडेफिशियन्सी डिसऑर्डरशी संबंधित आहे. कॉशिओरकर हा डिसीज आहारातील प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, तर इथे आहारातील कमतरतेमुळे होणाऱ्या रोगांमध्ये क्वाशिओरकर हा पहिलाच आहे, कमतरता प्रथिन आहे. ओके, मेरॅस्मसमध्ये कमतरता प्रथिन, कर्बोदक आणि इतर घटक पण आहेत, पण आपल्याला प्रश्नामध्ये प्रथिनांच्या कमतरतेमुळे आणि स्पेसिफिकली क्वाशिओरकर तिथे मेन्शन केलेला असल्यामुळे प्रथिनांच्या कमतरतेमुळे होणारा डिसीज जो आहे तो क्वाशिओरकर दिलेला आहे, म्हणून here your answer will be option number three. Right answer for this question will be option number three. Okay, so this way आपण या प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस केलेलं आहे. प्रश्न अत्यंत सोपे होते, साधे होते, फॅक्च्युअल होते, त्यामुळे तुम्हाला इथे आज Science हा टॉपिक अत्यंत सोपा गेलेला असेल किंवा त्याच्याशी संबंधित हे प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवलेले असतील अशी मी अपेक्षा करते. All the best, thank you so much.